सगळ्या समाजांना आरक्षण दिल्यानंतर देखील 90% लोकांना सरकारी नोकरी कधी मिळणार नाही. मी मागेही ते सांगितलं की साधारण सरकारमध्ये 25,000 नोकऱ्या वर्षाला निघतात आणि 25,000चा जर आपण विचार केला तर आमच्या एका तालुक्यात 25,000 मुलं असतात. हळूहळू सगळ्यांच्या लक्षात येईल की हे जे काही आपण अगदी सगळ्या वेगवेगळ्या आरक्षणाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात आरक्षण मिळवलं तरी देखील त्या आरक्षणाचा नोकऱ्या मिळण्यामध्ये काही फायदा नाही.
मित्रांनो, या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी असं स्टेटमेंट केलेलं आहे, पण मित्रांनो नोकऱ्या मिळणार नाहीत म्हणजे काय? तर मित्रांनो, सरकार जर नोकऱ्या काढणारच नाही तर नोकऱ्या मिळणार कशा? आणि त्यामध्ये जर कॉन्ट्रॅक्ट बेसिस नोकऱ्या काढणार तर सर्वांना सरकारी नोकऱ्या कशा मिळणार? तर मित्रांनो, अप्रत्यक्षरित्या शासन कसं का असेना सरकारी नोकर भरतीमधील मित्रांनो तरुणांचं जे प्रमाण आहे कमी करायला लागलेलं आहे. आणि मुख्यमंत्र्याचं हे विधान पण असंच आहे, एकतर 10-10 15-15 वर्ष भरती निघत नाही, अक्षरशः ही मेगा भरती जरी पाहिली. आणि मित्रांनो, आणि पुन्हा मुख्यमंत्री असं सांगतात की भरती होणार, पण त्या भरतीमध्ये मित्रांनो तरुणांचं प्रमाण किती आरक्षण असेल किंवा काही असेल, 90%पेक्षा जास्त लोकांना सरकारी नोकरीच मिळणार नाही. अरे पण भरती जेव्हा आपण करणार तेव्हा तर भरती इतरांना म्हणजे जे तरुण आहेत त्यांना भरती मिळणार मित्रांनो. तर मुख्यमंत्र्यांनी जेव्हा भरती काढावी अशी त्यांना विनंती आहे आणि नंतरच मित्रांनो जे सरकारी नोकर भरतीमधलं जे काही प्रमाण आहे ते वाढू शकेल. जर आपण बसून नुसतं तिथून सांगितलं की नोकरी भरतीमधलं प्रमाण 90%पेक्षा कमी आहे असं करून चालणार नाही, तर भरती केली तरच मित्रांनो याचं प्रमाण वाढेल. आपली मतं मित्रांनो काय आहेत खाली प्लीज कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अपडेटसाठी स्पर्धा परीक्षेच्या संपूर्ण तयारीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय.